Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ढाबा स्टाईल मटण करी. ही रेसिपी आपण घरच्या उपलब्ध साहित्यातच बनवणार आहोत आणि हॉटेलसारखी चविष्ट मटण करी जर तुम्हाला खायची असेल तर ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला बघूया. आता आपण साहित्य बघणार आहोत. मी अद्रक लसूण मिरचीची पेस्ट घेतली आहे, एक मोठा कांदा घेतला आहे, लाल मिरची पावडर घ्यायची आहे, हळद, घरगुती मसाला, गरम मसाला, बारीक कापलेली कोथिंबीर घ्यायची आहे आणि खडा मसाला घ्यायचा आहे. मी पाव किलो मटण घेतलं आहे. हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. एका कढईमध्ये तेल छान आपण गरम करून घेणार आहोत. मटण असल्यामुळे तेलाचा आपण मस्त भरपूर वापर करणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला खडा मसाला टाकायचा आहे, तेजपत्ता टाकायचा आहे, दालचिनी आणि मिरीचे दाणे टाकायचे आहेत. हे छान आपण परतून घेणार आहोत. मग आपल्याला त्याच्यामध्ये बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. मी मोठ्या साईजचा कांदा वापरला आहे. लालसर रंग येईपर्यंत कांदा छान आपण परतून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मस्त कांद्याचा रंग आता बदलला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये अद्रक लसूण मिरचीची पेस्ट टाकायची आहे. छान आपण हे परतून घेणार आहोत. जोपर्यंत अद्रक लसूणचा कच्चा वास जात नाही तोपर्यंत हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. मस्त परतून झालं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये 1 चमचा हळद टाकायची आहे, 2 चमचे घरगुती लाल मसाला टाकायचा आहे, 3 चमचे लाल मिरची पावडर टाकायची आहे. हे छान आपण परतून घेणार आहोत. मस्त मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत छान तेल सुटत नाही तोपर्यंत हे आपण परतून घेणार आहोत. मस्तच तेल सुटलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये मटण टाकायचं आहे.
छान हे आपण मिक्स करून घेणार आहोत. जोपर्यंत मसाल्याची कोटिंग मटणाला येत नाही तोपर्यंत छान आपण हे परतून घेणार आहोत. मस्त हे आपण मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता जबरदस्त रंग आला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये एव्हरेस्टचा मटण मसाला टाकायचा आहे. एक पॅकेट मसाला वापरला आहे मी आणि छान आपण हे मिक्स करून घेणार आहोत. आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकल्यामुळे जबरदस्त चव येते. छान आपण हे परतून घेणार आहोत. 5 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवणार आहोत. 5 मिनिट झाले आहेत. तुम्ही बघू शकता मस्त वाफ आली आहे. आता आपण त्याच्यामध्ये गरम पाणी टाकणार आहोत. गरम पाणी टाकल्यामुळे मटण लवकर शिजते. छान आपल्याला हे मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त तर्री आली आहे भाजीला. आता आपण 15 मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहोत. 15 मिनिट झाले आहेत. तुम्ही बघू शकता मस्त रंग आला आहे. छान आपण हे मिक्स करून घेणार आहोत. पुन्हा आपल्याला 15 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. 15 मिनिट झाले आहेत.
आता आपण बघणार आहोत मटण शिजलं आहे का. आपलं मटण पूर्णपणे शिजलं नाही. आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. पुन्हा छान आपण हे मिक्स करून घेणार आहोत. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. छान मिक्स मिक्स करायचं आहे. 10 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. झाकण काढायचं आहे. तुम्ही बघू शकता जबरदस्त मटण झालं आहे. चव विसरणार नाही अशी ही भन्नाट रेसिपी आहे. छान आपण हे मिक्स करून घेणार आहोत. मस्त तर्री आली आहे मटणाला. मस्त कोथिंबीर टाकायची आहे. ही मटण करी तुम्ही तांदळाच्या भाकरीसोबत खा, खूप भारी लागते. आणि माझी रेसिपी जरूर ट्राय करा. आणि रेसिपी ट्राय केल्यानंतर कमेंट्समध्ये सांगा की तुमची मटण करी कशी झाली होती. गरमागरम मटण करी खाण्यासाठी तयार आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.